बोलो चल, बोलो चल, बोलो पोलीस, बोलो बोलो ना, बोलो.
जरा थांब ना, थांब जरा, मी बोलतोय ना, थांब, मी बोलतोय ना, मी बोलतोय ना.
तुम्हाला सांगतो कशामुळे भांडणं झाली आणि काय भांडणं झाली ती. Hey guys, welcome to my new vlog. तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉग मध्ये. सो आज आपण चाललोय दिवाळीच्या शॉपिंगला. सो मी मागच्या वेळी पण जो अ, कुर्ता वगैरेचं कापड वगैरे घेतलेला, ह्यावेळी पण आपण तिकडेच जाणार आहे. सो निघालोय आता, मी चाललोय स्टेशनला. दोन मित्र आहेत सोबत, त्यांना पण घ्यायचंय काहीतरी. सो गाईज, मी आता उतरलोय वाशी स्टेशनला. माझ्या स्टेशन पासून वाशी स्टेशन पर्यंतच ट्रेन होती. आता वाशी स्टेशनला आहे मी. वाशीवरनं पुढं मस्जिद बंदरला जायला ट्रेनच नाही. तर बघू, आबी येतोय नेरूळवरनं वाशीला, मग इथला कसं जायचं ते ठरवू. तर आबी पण आलाय वाशीवर, अं, नेरूळवरून वाशीला. सो आता आपण बघू, इथना कॅब करायचा विचार आहे. सो आता कॅब करू इथून आणि मग जाऊ.
काय नाही, ऑर्डर तर लेके जाओ.
बघा, परत मामाना बोलवलं यांनी.
काय घ्यायचंय?
बघितलं?
एक तवा पुलाव कर.
बाबला वाली होगा.
अरे तो क्या खिलाएंगे, क्या खिलाएंगे वो टैक्सी क्या देंगे?
लेट लेट हाँ, छोले भटूरा होगा, डोसा होगा.
और ठीक है, एक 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 छोला भटूरा कर दो, एक वेज सैंडविच कर दो.
छोले भटुरे घे.
टोकन लेके दे दो, सैंडविच ये मैं कल है ना अभी.
हाँ, मैं देता हूँ ना.
हाँ, ले लो, अ, उधर सैंडविच का दे दो, छोले भटूरे इधर ले आओ.
ऑर्डर. अरे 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 लफड़ा.
ए, इधर टेबल में सब दे देगा, ले आके। आपको जाने नहीं, खाली टोकन लेके दे.
टोकन लेके दे दो.
हाँ, खाली टोकन लेके दे दो, टेबल में सब खाना दे दो.
याला येड्याला बोललो पहिलेच ऑर्डर द्यायचंय तिथे, बोलतो त्याला बोलव इथे ऑर्डर द्यायला. घे आता, झालं काय?
गाईज, मलाई मार्के लस्सी आलेली आहे मस्तपैकी. मलाई लस्सी, पहिली लस्सी आले, पहिली लस्सी पिवतो. छोले भटुरे आलेला आहे आणि सँडविच आहे.
एक चम्मच नाही. अरे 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 अरे, जाना जाना, भोग दे रहा था मामा, वापस पलट गया.
अरे
अरे दूसरा,
मामाची मजा बघा.
अरे नहीं, मेरा हाथ में मैं बोला वही भी रखा था ना वो.
अरे अरे तुम ये दे दे
नहीं नहीं, वो वो, वो भी मेरा हाथ में था और छोले भटूरे में लगा दिया. अब ये दे गया.
चलतंय चलतंय चलतंय.
हा, मजा घेतोय मामांची.
आम्ही मेथी झुमून आलो, तुम्ही नाही.
अरे गिरता इधर गिरता, इधर हाथ में गिरता, वो तो कपड़ा पट्टा बोल के नहीं तो पूरी जो तेल में डालता हम्म,
मामांवरती पुरी टाकताना तेल उडलं ते सांगतायत भटुरे तळताना.
हाँ,
चिटक के आ जाता. सब टाइम नहीं, एक एक टाइम मिस्टेक हो जाता.
थोड़ा तंबाकू खा के काम करने का मामा, तंबाकू खा के काम करने का ना, फिर ध्यान रहता है.
मैं नहीं, वो लोग पानी तेल का कौन तेल वो छोड़ने से वो टाइप ये मेरा
हम्म ब्रश कैसे करते तुम? कौन सा मंजन यूज करते हो? कोलगेट. तभी एक बार देखो, मेरे खराब हो गए थे.
हाँ.
अरे सही दिख रहे फिर तो.
नहीं, मैं तमाम खाता है इधर इधर थोड़ा काला है, जो इधर है.
कौन सा वाला कोलगेट है?
कोलगेट वो वो बड़ा वाला कोलगेट.
व्हाइट वाला क्या ला, लाल वाला है?
हाँ. व्हाइट नहीं, व्हाइट वाला.
लाल वाला,
व्हाइट वाला करो, व्हाइट व्हाइट
व्हाइट वाला कैसे? व्हाइट वाला. तुम भी वही यूज करो
माप काढतोय हा लोकांची.
सब.
मगर हम भी खाते हैं गुटखा, मगर हम नहीं खाते.
अरे बाप रे बाप, बॅड झाली पाहिजे तिथं तर.
आता तू पण गुटखा खायला सुरुवात कर. सो गाईज, आता आम्ही वाशी स्टेशनला गेलो होतो, पण वाशीवरनं आम्हाला काही ट्रेन भेटली नाही, ट्रेन बंद झाली आहेत. सो आम्ही आता कॅब बुक केले. आता जातोय आम्ही गोवंडीला. गोवंडीला अं, सुजल आहे, सुजलला घेऊ, मग आपण पुढे जाऊ डायरेक्ट मस्जिद बंदर. मस्जिद बंदर नाही, जो आपण शॉप जो मागच्या वेळी शॉपिंग आपण जिथं केलेली त्याच आपण शॉपला जाणार आहे. सो आपण डायरेक्ट तिथं जाऊ. सो आता सुजल आलाय, जवळजवळ मला अर्धा तास थांबवलं इथे यांनी वेवरती आणि आता आलाय. सांगतोय आता पाच मिनिटात येतो, दहा मिनिटात येतो आणि अर्ध्या तासाने आलाय.
येता येता पोलिसांनी पकडलं इथे, त्याची फाईन लागली.
हा, आणि त्याचा काय, हा, त्याची फाईन लागली, ह्यांची फाईन नाही लागली. तेच आता आम्ही आलोय इथे मुसाफिर खानाला.
बघायला
बघा गर्दी बघा भाई साहब. हा बघा आपला कुर्ताचा कापड मी वापरून झाल्याच्या नंतर त्यांना परत दिला लावायला इथंच. सो हे बघा एकशे एक कापड आहेत, तसे पाहिजेत तसे कापड.
इथून घेऊन गेलेला हा.
काहीच आता आम्ही आलोय मुसाफिर खाना अं, जे शॉप आहेत तिकडे आणि एकशे एक शॉप आहेत. आता आपल्याला जे घ्यायचं आहे ते आपल्याला शर्ट पीस मध्ये बघायचं आहे. सो मला जसा पाहिजे तसा जर शर्ट पीसचा कापड जर भेटला तर मग आपण घेऊ आणि पॅन्ट पीस पण बघायचा आहे. आणि जर शर्ट पीसचा कापड नाहीच भेटला जरा जसा पाहिजे तसा, तर मग आपण कुर्त्याला ट्राय करू, कुर्त्यासाठी कापड ट्राय करू. काहीच आता आपली शॉपिंग झालेली आहे.
ठीक है.
यहाँ मना कर रहा है वो लाने के लिए, ऐसा है वो.
जे अफजल क्लोथ स्टोअर है, अं, कहाँ पे है?
अफजल क्लॉथ स्टोअर,
मुसाफिर खाना, मुसाफिर खाना गेट के सामने.
मुसाफिर खाना में. सो खूप भारी भारी शॉपिंग आहे.
त्या सामानचे कपडे त्यांच्याकडे आहेत,
पैंट शर्ट कुर्ता पजामा सब मिलेगा.
आणि हे बघा तुम्ही मागं बघू शकता, हे
कापड आहे.
मेरा वहाँ फोटो मत दिखाओ.
मालक आहेत.
पैंट शर्ट है, कुर्ता पजामा, पठानी ड्रेस है,
आणि हा
ओनर है.
खान ड्रेस है, सब मिलेगा.
हाँ, उनको दिखा ना, वो बता रहे
हाँ
उधर उधर दिखाओ, उधर
क्या क्या है
ये देखो
उनको दिखाओ,
अपना माल, बताओ क्या क्या है अपने पास.
पैंट शर्ट वगैरह, अरमानी वगैरह, वीजा कॉटन है, लीलन है, पाशा है, पैंट शर्ट है, कुर्ता पजामा.
इधर दिखाओ, इधर बताओ इधर.
हाँ, मेरा ही ले रहा है सामने से दे रहा है.
अच्छा वो
उनका ही ले.
आप आइए, विजिट करिए, ठीक है.
यस, मुसाफिर खाना मस्जिद बंदर के यहाँ पे है,
मुसाफिर खाना मस्जिद बंदर
अच्छे रेट में अच्छा क्वालिटी तुमको यहाँ पे मिलेगा
मस्जिद बंदर में
मिलेगा,
देखने के लिए,
और रिजनेबल रेट है,
रीजनेबल रेट में. ओके ओके
रिजनेबल रेट है.
कोई भी ज्यादा रेट नहीं है.
ओके.
सो अच्छा है सब कुछ. आल्या आल्या माझी शॉपिंग झालेली आहे आणि खूप भारी शॉपिंग झाली. म्हणजे मला जसा पाहिजे होता तसंच कापड आणि पॅन्ट पीसचा पण कापड भेटलाय आणि शर्ट पीसचा पण कापड भेटलाय. मी तुम्हाला ब्लॉग मध्ये दाखवलंय की हा शॉप आहे मुसाफिर खानाचे इथं शॉप आहे. तुम्ही स- मस्जिद बंदरला स्टेशनला उतरलात ना, कोणाला पण विचारलात की मुसाफिर खाना शॉप कुठे आहे तर तुम्हाला कोणीही सांगेल. सो मस्जिद बंदर स्टेशनला उतरा, तिथून अं, मुसाफिर खाना विचारा, सरळ तुम्ही इथे या आणि रिझनेबल रेट आहेत आणि तुम्हाला जसा पाहिजे तसा कापड तुम्हाला या इथं भेटतील.
क्या
हा बघा इथं माप काढतोय बघा. हा
हाँ, लेके आ जाओ तुरंत. कितना टाइम लगेगा?
हो जाएगा, कम ज्यादा हो जाएगा. अगर ज्यादा क्वांटिटी लेना है तो कम ज्यादा करके दे देंगे.
कोई पूछे.
अरे काय इज्जतच नाही राहिली बापरे बाप.
दुकानवालाच वाटतेस तू. भैया, कितने का दिया ये?
ये कितने का है? फिर ये ये काला कितने का है? मैंने बोला तीन सौ का है, साढ़े पाँच सौ का है. बोले लेडीज को लेके आता हूँ फिर.
तो गाईज, हा हे तुम्हाला आधी पण आधीच्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला बघायला भेटेल. तुम्ही ओळखलं असेल की हा आपण जेव्हा माझ्या भावाच्या आत्याच्या मुलाचं जेव्हा लग्न होतं तेव्हा ह्याच शॉपमधनं आपण शॉपिंग केलेली. ब्लॅक कलर मध्ये आपण जो कापड घेतलेला तो. सो गाईज, आता आमच्या दोघांची तर शॉपिंग झालेली आहे. माझी शॉपिंग झालेली आहे, सुजलची शॉ- सु- सुजलची शॉपिंग झालेली आहे. जरा जिभेचा जरा जरा प्रॉब्लेम आहे. सो आता आमच्या दोघांची तर शॉपिंग झालेली आहे. मी जे घेतले ते मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवलं नाही, कारण की माझं थोडं वेगळ्या टाईपमध्ये शिवून घ्यायचं आहे. कापड जसा पाहिजे तसं तर भेटलेलं आहे. सो गाईज, इथं आहेत ना एवढे फटाक्यांचे वगैरे होलसेलचे शॉप आहेत. तुम्ही बघितले आता केवढी गर्दी आहे. म्हणजे इकडं सगळं होलसेलनी भेटतं, सगळं होलसेलनी. तुम्हाला जर घ्यायचं असेल, हा याला फटाके घ्यायचे.
हे फटाके घेता कुठे यांच्याकडनं? हे घ्यायचे का फटाके त्यांच्याकडून?
मला पण फटाके घ्यायचे. फटाके नाही, मला बंदूक घ्यायचे.
हे हे घेऊया तिकडे.
बंदूक टॉक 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 वाली
हे घ्यायचे का त्यांच्याकडून फटाके?
बंदूक बघू आपण, जर चांगली भेटली ना आपल्याला तर आपण बंदूक घेऊ.
तर आता फटाकडे आता कुठे भेट?
फटाके बिटाके नाही घ्यायचे, बंदूक घ्यायचे. त्याच्यात ते रोल टाकायचे आणि नुसता धाड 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 नुसता फिरायचा. झाली आहे. सुजल, सुजलची शॉपिंग दाखव. सुजलची शॉपिंग झाले भाई.
भावाच्या ओळखीचं दुकान होतं, तिथं व्हिजिट करा, कमीत कमी रेटमध्ये आपल्याला भेटून जाईल.
हा हा शंभर टक्के. आज खरंच खूप भारी. तुम्हाला जर रिजनेबल रेट,
जर तुम्हाला ऍड्रेस नाही भेटला तर भावाच्या चॅनलला जाऊन बघा, ऍड्रेस पण आपल्याला भेटून जाईल.
तुम्हाला जर खरंच जर रिजनेबल रेटमध्ये जर कापड वगैरे पाहिजे असेल तर नक्की व्हिजिट करा तुम्ही. खरं सांगतोय, खूप भारी कापड भेटतील तुम्हाला. जसे पाहिजेत त्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला कापड भेटतील.
टेन पर्सेंट डिस्काउंट भेटूनच जाईल.
नक्कीच. आता आलोय नाखुदा मोहल्ल्यामध्ये, मस्जिद बंदरलाच आहे. जर लेडीज वेअर वगैरे जर घ्यायचे असेल, लेडीजचे कापड किंवा ड्रेस पीस वगैरे जर घ्यायचे असतील तर न- नक्कीच इथं व्हिजिट करा, कारण की इथं लय एक नंबर नंबर एक भारी भारी इथं ड्रेस पीस आहेत लेडीज साठी. हे बघा, ड्रेस पीस आहेत वाटतं का ड्रेस आहेत माहित नाही, पण हे ड्रेस पीसच वाटतायत. सो इथं भेटतील तुम्हाला. हे बघा, असले भारी भारी ड्रेस पीस वगैरे आहेत. सो गाईज, आता आम्ही मस्जिदवरनं कुलाब्याला सा- साठी टॅक्सी आता केले उबेर.
सुरुवात छोटी करेंगे तो.
सो आता मी, सुजल आहे, अभि आहे आणि गुप्ता अंकल आहे. सो हम अभी जा रहे अभी जा रहे हम कुलाबा, कुलाबा कॉजवे, कारण की अभिने इथं शॉपिंग नाही केली. अभि बोलतोय की मला काहीतरी भारीतला घ्यायचं आहे, हे घ्यायचं आहे.
झारा शोरूमला चालू होतं त्यासाठी.
आ- आता झारा शोरूमला जातोय अभि, कारण की त्याला इन्सेंटिव्ह पन्नास साठ हजार रुपये येतात.
भाऊचा नाद नाही पुढे.
सतत आहे. आमच्या कपड्याचे खर्च पण तोच करणार, तर जेवा बिवायला पण तोच देणार आहे आम्हाला. सो गाईज, आता आम्ही आलोय कुलाब्याला. कुलाब्याला कुठे आलोय रे आपण?
बाबा काजू मार्केट.
कुलाबा कॉजवे मार्केटला आलोय, कारण की या कॉदऱ्याला काहीतरी शॉपिंग करायची.
टायटन वर्ल्ड दाखव ना, टायटन वर्ल्ड.
सो आता आम्ही आलो इथे. भूक लागली सकाळपासून. अं, सुजलने पण खाल्ला नाही, अभिने पण काय खाल्ला नाही. सो आता आम्ही आलोय. हा, आणि आता सुजल काय खाणार आहे ते तुम्हाला दाखवतो. हा, सुजल आता खाणार आहे हा, चिकन नगोटी खाणार आहे सुजल.
मला हे चिकन नगोटी.
अं, हा, हे बघा, हे चिकन नगोटी. त्याची हाईट बघा केवढी आहे, केवढा वाटतोय बघा हा. माझ्या कमरेला लागत असेल. थांबा, ह्याच्या जवळ जाऊन बघतो मी केवढा लागतोय मी.
Hello guys,
Hi.
कैसे हो?
<laughs> Good.
How are you? Good. What's your name?
Uh, fuck off.
Huh?
Since you took a video.
Okay.
一个人突然拍我的后面，然后他就来找我要 合 影了，
Hello. Yes. Yes, this is my homies. Come here.
一起来，我决定，
This Himanshu, this Hemu, this Suju, and this Abhi.
来，我决定让他们加我的 Instagram。
Hi.
सो गाईज, आता आम्ही तिघं पण आलोय मॅकडीला. तर मॅकडीला काहीतरी खाऊ पिऊ आणि मग शॉपिंग करू, कारण की लय भूक लागले. सकाळी काहीच खाल्लं नव्हतं. छोले भटुरे जेवढे खाल्लेले तेवढंच खाल्ले. सो आता आम्ही आलोय मॅकडीला. सो गाईज, आता आम्ही आलोय एफ एस ला. मागं बघू शकता एफ एस आहे, कारण की मला शूज घ्यायचे. सो शूज साठी आम्ही आलो आता एफ एस ला आलोय, कारण की कपडे तर घेतलेले आहेत.
पन्नास रुपये बोला, पैसे दिले असं नाही.
अरे तीन सौ ग्राम साढ़े तीन सौ नहीं, हमारे खेत में बिकता है वो, हम लोग को पता नहीं है क्या उसका?
साढ़े तीन सौ ग्राम लेके। अरे खेत नहीं है, गांव है, मुंबई है,
हाँ तो गाँव है, मालूम है,
नहीं है, हम लोग इधर ही रहते हैं।
मुंबई है। अरे तू किधर भी रहे,
पर हमने बोला
क्या हुआ पर?
तू खाया ना सत्तर रुपए
अरे कुछ नहीं, चल।
हाँ, तो वो
उसका
पैसा
दिया ना उसने.
कहाँ दिया है?
नहीं देने का ऐसा नहीं है. पचास दाखव ना हे तुझं.
सत्तर बोला, पचास किया बेटा. बीस बीस रुपया मार दे बेटा,
सत्तर रुपए, बीस रुपए और मार उसका,
ये देखो,
मार दे बेटा, बीस रुपया.
बीस रुपए मार। ए पुलिस को बुला के अच्छे से बना वीडियो.
तो हमने बोला था ना.
जा बुला, अच्छे से बनाओ.
अरे वो छोड़, सुन मेरी बात, बीस रुपये मार दे.
हाँ, अरे नहीं खाने पैसा मत खा.
कितना दिया उसने?
हाँ, बीस रुपये
दे.
बीस रुपए और डाल.
चल, दे दे बीस रुपये दे.
आएंगे या पैसा ही
दे स्कॅनर दे.
पचास किया ना,
भाई पैसा दिया नहीं ऐसा नहीं दिया, पैसा पैसा दिया.
बुलाने पुलिस को बुलाऊंगा सामने से भी. हाँ हाँ
हाँ ठीक है, बोलो चल, बोलो चल, बोलो पुलिस को, बोलो बोलो ना, बोलो.
हाँ बुला, वो अकड़ मत बोल. हाँ बुला ना, ए जा बुला के ला.
अरे बोलो बोलो पुलिस को, फोन लगा चल, लाव फोन लाव पोलिसांना, बोलो बोलो तिकडनं बोलो.
अरे तू तू दे ना यार, काय के लिए झंझट कर रहा है तू?
अरे बोलो, मी देतोय ते- ते- हा बोलो केला, बोला केला, बोला.
दे ना, उसको बुलाएगा तू फालतू तेरे को. बुला उसको, बुला तू. ओए इकडे.
सत्तर रुपए सत्तर रुपए खाया, उसको पचास को देके जा रहा है.
दे दे भाई,
ये देखो
दे रहा हूँ इतना. अरे वो लोग खड़े करेंगे तो कैसे होगा?
ये रहा तो तू पहले दे देने का ना.
हाँ आने दो उसको, आने दो.
रुक जा, रुक. ये गांव की सलाह मिला रहा है. वो बोलता गांव में मिलता ना.
अरे नहीं नहीं,
अरे ये मुंबई गांव है ये तो, अरे वाह, तुम्हारे ऊपर चल रहा है.
अरे ये मुंबई हमारे से ही चल रहा है. मुंबई क्या तो क्या ये क्या पाकिस्तान में है क्या, ये क्या अमेरिका में है क्या ये?
पाकिस्तान मत बात कर.
हाँ तो दे रहा हूँ ना मैं, दे रहा हूँ ना उसको पैसा.
हाँ तो देना पैसा, आया तो पैसा दे.
पुलिस को बुलाएंगे बीस रुपए के लिए, पुलिस को बुला
हाँ हाँ बुला बुला ना.
और ये इतना तमाशा खड़ा कर रहे बीस रुपए के लिए.
ये तमा तमाशा नहीं, पैसे नहीं था इसने जो है
अरे कशाला
किसका है, किसका है?
ये
अरे
आमचे स्वतःचेच धंदे. दादागिरी करायची इकडे. दादागिरी कोणी केली? शंभर लोक जमा करून आणून राहिले इकडे.
थांब जरा, थांब.
हा, पोलिसांच्या धमक्या आम्हाला देऊ राहिले तुम्ही इकडे. अरे आमचे भाऊ दादा सगळे आमचेच लोक इथे, पोलीस काय बाहेरचे नाहीत आले इथे.
दोन मिनिटं थांब.
सांग समजून.
ऐका, मी सांगतो तुम्हाला. आम्ही तिथं हे खाल्लं यांच्याकडनं. ऐक ना जरा, थांब ना.
छाती ठोक के मेरा वीडियो बना, ये कर, बीस रुपए के लिए तेरा धंधे से खाया मैंने, तेरा बोलने का कसूर क्या है? तू कौन है बीच में बात करने वाला?
दोन मिनिटं थांबशील? दोन मिनिटं थांब.
बोला बरं त्यांच्याशी बोला तुम्ही.
मॅडम, मोबाईल बंद करा.
दोन मिनिटं असू द्या.
नाही नाही ठीक आहे, पण त्याचं त्याला समजलं पाहिजे ना.
असू द्या.
हा, बाईक आहे.
हा, बोल- ऐकून घे त्यांचं.
शांत राहा. ए, चुप.
त्यांचं ऐकून घे.
चुप मतलब चुप. कोणी बोलायचं नाही. ए, सगळे
ए, जा भाई जा, कोई झगड़ा नहीं हो रहा इधर, जाओ.
चला, सगळे जावा, चला. ए.
ठीक आहे, ये इकडे, तुला पैसे देतो. ते चिकू काय?
काय? कोण आहे? चला, चला.
एक गरीब
विषय काय ते
ऐका, मी सांगतो तुम्हाला.
चलो, अपना अपना धंदा.
अभि थांब जरा.
अरे करतोय मी त्याला, करतोय. शंभर लोक कशाला जमा केले इथे?
जरा थांब ना, थांब जरा. मी बोलतोय ना, थांब. मी बोलतोय ना. मी बोलतोय ना.
चुत्यागिरी करतोय इथे. दे त्याला.
असू द्या, असू द्या, मी सांगितलं.
पण आहे ना आम्ही इथे.
दोन मिनिटं, ते माझं माझं आहे ते, माझं पर्सनल आहे ते, ते माझं पर्सनल आहे.
अरे पण त्याचा काय विषय त्यांचा काय विषय आहे? शंभर लोक जमा करून घेऊन येणार का तुम्ही? आमच्यावर धावून येता इथले आमच्या इथे.
ऐकशील का तू माझं? तू आता बोलायचं नाही मध्ये, मी बोलतोय ना.
तुझं तुला करायचंय का?
ऐका, ऐका, मी बोलतो, जाऊ द्या, ते सोडून द्या. आम्ही
ए, चल रे. चल, गर्दी कम कर.
उसकी मदद कर रहा हूँ सर, मेरे को उससे लेना देना कुछ नहीं है.
ह्याने घेतला त्याला.
उसने पचास साठ सत्तर रुपए खाया है.
ठीक आहे.
वो बीस रुपए पचास कर रहा है.
ठीक आहे, आमचा. आम्ही काय बोलतो, पन्नास रुपयाचं आम्हाला द्या, ठीक आहे. त्यांनी पेमेंट रुपये.
त्यांनी का दिलं?
मी बोलतोय ना, मध्ये बोलायचं नाही. बोलतो.
जरा शांत राहा ना.
शांत राहा.
पन्नास रुपये त्यांनी पेमेंट केला ना त्याला, ठीक आहे. आम्ही तुला सांगितलं की आम्हाला पन्नास रुपयाचा दे, ठीक आहे. तुला नाही द्यायचा द्यायचा आहे, तुझा प्रश्न आहे, बरोबर. आम्ही सांगितलं पन्नास रुपयाचा दे, तू तेवढाच द्यायचा, बाकीचा विषय मिटून टाकायचा.
बाकी
वीस रुपये राहिले आमच्या, म्हणजे तो बोलला की वीस रुपये द्यायचे, ठीक आहे. यांनी त्यांना सांगितलं हे आम्हाला डायरेक्ट रस्त्यात दिसतात, अडवतायत, ठीक आहे. लोक बिकं जमा केलीत आमच्यासोबत, हे आहे, हे नाही, पैसे नाही दिले, पैसे पैसे नाही दिले. आमच्याकडे स्क्रीनशॉट आहे. तर तुम्ही आम्ही जर बाहेर
वो ऐका जरा, हम लोग को बोलने दो ना, झगड़ा नहीं करना किसी से.
शांत बसा ना जरा.
आपका कौन सा दुकान?
अभि आता तुमचं ऐकलं मी. दोन मिनिटं थांबा. ए दादा, आता शांतपणे सांगा काय झालं.
मैडम, मालक काय बोला है? वो लड़का ही है, दुकान के सामने गाड़ी लगा है. वो क्या बोला,
रताले कर, रताले.
आलू का धंधा करता है. उसने क्या बोला, मैं सत्तर रुपये दिया, पचास रुपये मार किया, तो ये लोग ये लोग जो है डायरेक्ट बोलता नहीं देगा.
मागितलं पन्नास रुपयाचं, तू सत्तर.
नहीं देगा बोला भाई, नहीं देगा बोला.
त्याला काय सांगितलं?
थांब ना, थांब ना.
मैं क्या उसको बोला?
ऐ, सुनो.
मैं
सुनो, तुमचा हिशोब हा.
झालंय क्लिअर झालाय. ऐक, थांब.
थांब थांब.
तो दिले ना पैसे.
वाढ.
पैसे पन्नास रुपये दिले, दाखव
झालाय विषय क्लिअर.
जाओ तुम्ही.
झाला.
चुप आहे
चल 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 घोंगडे चल.
शांत.
चला दादा, चल.
गाईज, देखो, शूटिंग चालू है, शूटिंग.
चलो भाई.
भाई यार, हमने देखो कौन है. सो गाईज, आता आम्ही आहोत सीएसटी ला आणि सीएसटी ला आता आहे ना कुठल्या तरी मूवीची शूटिंग चालू होती. सो आम्ही शूटिंग बघत होतो आणि आता एफ एस ला जी भांडणं झाली ती कशामुळे झाली, काय झाली ते मी तुम्हाला ट्रेन मध्ये बसल्यावर सांगतो, का भांडणं झाली आणि कशामुळे भांडणं झाली आणि आमचे जे शेट होते ते का भडकलेले एवढे ए सरळ, ते मी तुम्हाला सांगतो. ट्रेन मध्ये बसू द्या, ट्रेन भेटली का मी तुम्हाला निवांत सांगतो का भांडणं झाली, कशामुळे भांडणं झाली ते. मी तुम्हाला सांगतो कशामुळे भांडणं झाली आणि काय भांडणं झाली ती. आम्ही एफ एस ला गेलेलो, अं, मला शूज घ्यायचे होते म्हणून आम्ही एफ एस ला गेलेलो. सो तिथे गेल्याच्या नंतर अं, अभिला भूक लागलेली म्हणून त्यांनी घेतला रताळे. तिथं एक रताळेवाला होता. सो अभि त्याला बोलला की मला तुम्ही पन्नास रुपयाचेच द्या. सो तो बोलतोय की एक्स्ट्रा आहे थोडे, सत्तर रुपयाचे होऊन जातील, पण अभि त्याला क्लिअर बोललेला की पन्नास रुपयाचेच द्या म्हणून. तर त्यांनी दिला आणि आम्ही खाल्ले वगैरे. अभिने त्याला पैसे ट्रान्सफर केला पन्नास रुपये. सो आम्ही तिथनं निघाल्याच्या नंतर अं, तो मागणं आला तिथल्या माणसांना घेऊन, तिथले जे एफ एस मध्ये जे शॉपवाले आहेत तिथल्या ते दोन चार मॉमेटन लोकांना तो घेऊन आला तिथे आणि तो आम्हाला बोलतोय की तुम्ही यांचे पैसे का नाही दिले, असं तसं आम्हाला दम- दमदाटी करायला लागले. तर आम्ही त्यांच्याशी इज्जतीत बोलत होतो पहिले की काय, को- कोण बोलला तुम्हाला पैसे दिले नाहीत वगैरे. सो आम्ही त्यांना पैसे दिलेले पन्नास रुपये. त्यानंतर मग तो ज- जास्त मग तिथं लोक जमा झाली सगळी, काय झालं वगैरे असं तसं. त्याच्यानंतर मग तो जास्त आवाज चढवायला लागला. मग अभि आणि मी पिसटलो की काय भाई, नाही द्यायचे तुम्हाला पैसे, काय करायचे ते करा तुम्ही जा. तो बोलतो की पोलिसांना वगैरे बोलवू. सो मग त्यांनी पोलिसांना वगैरे बोलवली. मग पोलिसांना बोलवल्याच्या नंतर पोलीस बोलायला लागले काय झालं. सो मी त्यांना सांगितलं की असं असं झालं सा- साहेब आणि अं, आम्ही त्यांना पैसे दिलेले आहेत म्हटलं. तर ते डायरेक्ट आमच्यावर आरोप कसं काय करू शकतात की नाही दिले म्हणून. आम्ही त्यांना इज्जतीत सांगितलं की पन्नास रुपयाचे आम्हाला द्या म्हणून. तो त्यांनी पन्नास रुपयाचेच द्यायला पाहिजे ना, त्यांनी त्याचा शानपणा चोदवून सत्तर रुपयाची द्यायची काय गरज होती आम्हाला. सो हा विषय झाला. सो मग ते जे पोलीस वगैरे आलेले तिथं दोन चार पोलीस अं, ते आर एस एफ वाले होते ते दोन तीन. सो ते त्यांनाच वरडायला लागले की तुम्ही तुम्हाला मागितलेले पन्नास रुपयाचे, मग तुम्हाला शानपणा करून सत्तर रुपयाची द्यायची गरजच नाही. मग त्यांनी त्यांनाच भोसडली. मग आमची काही चुकी नसताना आम्ही का कमीपणा घेऊ? आणि बाहेर आम्ही मुंबईमध्ये आम्ही जे मराठी माणसं आम्ही इथं राहून पण आम्ही जर बाहेरच्या लोकांच्या ऐकायला लागलो तर आमचा काय राहिला. सो हा विषय, बाकी काय विषय नाही. तो गाईज, मी आता घरी आलोय, फ्रेश वगैरे झालोय. आता थोडा झोपतो, झोपत ना थोडा पडतोय, कारण की कंबर पाय वगैरे जाम दुखते, कारण की सकाळपासून आपण नुसते फिरतोय फिरतोय फिरतोय. पण मनापास मनापासून अं, मना अं, मनासारखी शॉपिंग झाली, त्यामुळे काय असं वाटत नाही, फिरल्याचं काय वाटत नाही. जे पाहिजे होतं तसंच झालंय. फक्त आता शिवणारा चांगला भेटला पाहिजे. सो उद्या बघू, जर झालं पॉसिबल, लवकर सुटलो ऑफिसमधनं तर आपण जाऊ शिवायला टाकायला कपडे. ते एकदा भेटलं का मग माझ्या डोक्यावरचं टेन्शन जाईल. जसं पाहिजे तसं भेटलं बाई, मग काय टेन्शन नाही. सो बघू आता उद्या जाऊ. सो हा ब्लॉग एवढाच होता. सो आता घरी आलोय मी. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, भांडणं कशी वाटली ते मला नक्की कळवा कमेंटमध्ये. बाय.